नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची अपडेट. आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी. आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत कॅबिनेट निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगामध्ये आढळून आलेल्या वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करण्यात आले होते. सदर समितीने आपला अहवाल राज्य शासनाकडे सादर केला होता. सदर अहवालास आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी स्वीकृती देण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना आता सुधारित वेतन श्रेणीचा लाभ लागू होणार आहे. वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल राज्य सरकारने स्वीकृत केल्याने राज्य सरकारला तब्बल अठरा कोटीचा अतिरिक्त भा ऐंशी कोटीचा अतिरिक्त भार येणार असल्याची माहिती वित्त विभागाने दिली आहे. त्यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झाला आहे. सातवा वेतन आयोग दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू झाल्याने सदर वेतन त्रुटी निवारण होऊन सुधारित वेतनाचा लाभ हा दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून वेतन फरकासह लागू करण्यात येणार आहे. याशिवाय राज्य सरकारने इतर पाच महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय घेतले आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर दिसेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.